हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
तुम्ही कशाला खाताय?
तर चला मग तुम्हाला सांगते, दोन दिवस काय म्हणजे कालपासून काही दिवस नाही काढला. त्यात काय झालं, माझी तब्येतच बरोबर नव्हती भाऊ बहिणींनो, त्यामुळं ती पायाचं पण इन्फेक्शन म्हणजे इन्फेक्शनच म्हणते ती, पायाला जी पत्रा लागलेला होता का नाही त्याचं पण ही होती जखम जरा वाढल्यासारखी झाली आहे. तर तुम्हाला सांगते पायाची पण ही झाली होती, माझ्या पत्रा लागल्या जखम ती. तर बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं होतं की योगिता तू आता तुझ्या घरी जा, योगिता तू तुझ्या घरी जा. तर भावा बहिणीनं मी तर जाणारच आहे, माझ्या घरी काय मी तर राहायचे नाही. पण त्यात आईचं काय म्हणणं होतं की आईचं म्हणणं होतं की योगिता तू म्हणजे ह्यांना थांब, ह्यांच्यापाशी काही दिवस. तसं तर आई मला म्हणतीच थांब तू एक साधारणपणे थोडा दिवस थांब.
मला खाते का तू?
मायरे हो का लय मायरू येड्यावाने करते बाया, बर काय का त्यो हा ती आई बी बसला की त्याला येड्यावाने करते. होय
सैराट झाली शाळेत. ए आवाज बंद कर, ठोका टाकेल. बघ ना चाबत
बाळ झोपला त्रास येतोय म्हणते, कालवा करते तर ती म्हणते फटका टाकाय तर म्हणते तुला बाळ झोपल्याला त्रास येतोय
कोणाला?
तिला पिंकेला म्हणजे उठवायला. तर बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे तर जायची भावा बहिणीनं आता काय मी तर राहणार आहे का तुम्हाला सांगते. पण आईचं म्हणणं होतं की थांब योगिता थोड्या दिवस तू इथं. आता तसं तर राजू राजू तर मला म्हणतोय की तू जाऊच नको थांब. तर आता काय मी जाणार आहे बरं का, तशी काय नाही थांबणार मी इथं, जाणार आहे मी.
हे दोन्ही डायपर कसलं?
हा
मग सांगते का तुम्हाला, तुला सांगायचं की
दोन्ही डायपर मध्ये हा?
दोन्हीला
अरे एवढाच पुढं आणायचा रथ असला मोठा.
दोन्हीला आहे एका बरोबर.
हमारा मम्मा पर तुमच्या डायपर मध्ये
पुढे बघ,
तर कसं कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणीनं, ज्याच्यावरती दुःख आणि हे आलेलं आहे का ना ती त्याच्याच अनुभव शकतो शकतो. कोण कुणाचं नसतं खरं सांगायला तर कुणाचंही कोणी नसतं.
भारी लागतंय मला तर म्हणजे
ज्याच्यावर दुःख हे आलेलं आहे ना, संकट आलेलं आहे ना, ते त्यालाच हे करावं लागतं, झेलावं लागतं. आता तुम्ही किती केलं तर माझ्या तुम्हाला सांगते भाऊ झालं किंवा माझी आई झालं तर आपण हा या परिस्थितीमध्ये टाकू शकतो का नाही टाकू शकत आहे का नाही. तर ज्या तेवढे आपल्याच्याने जेवढे आपल्या साथ देता येईल एवढे तर आपण द्यायचा प्रयत्न करणारच आणि देतोय. तर आता इकडं राजू बसलाय आता. गाडी खेळतो का काय?
हा?
गाडी खेळतो का काय?
गाडी बसली
लेकरावांची गाड्या खेळतोय. तर बऱ्याच भावा बहिणींचं बहिणीचं बी आमच्या म्हणणं काय आहे की तुम्हाला सांगते, तिचं असं म्हणणं होतं की म्हणजे आम्ही दोघा भावा बहिणींना आईला दुसरीकडे न्यायची तर ही केली या तयारी केलेली आहे. तर तसं काय नाही भावा बहिणींनो, एक विषय असा झाला तुम्हाला सांगते, ज्या टायमाला आई दवाखान्यात होती का ना त्या टायमाला बऱ्याच भावा बहिणींना कमे कमेंट केल्या की तिकडे तुम्ही कर्नाटकाकडे घेऊन जा. कुठलं गाव आहे रे ते?
नांगरमोळी मोळी नो काय असं नांगरमोळी.
नांगरमुळो नांगरमुळी असं काहीतरी गाव आहे वाटतं.
नागर मोहिलो.
तर नांगरमुळी नो. तर तर राजूला आलता आता फोन, ती बी बघते, ती दोघं पण कामाचं बघते ती या कुठं पण. आता ह्याला काय काम कुठंतरी पि डाळिंब काहीतरी छटाय आलतं, पण किती आठ आठ दहा किती दिवस थांबावं लागलं ह्याला, किती दिवस थांबावं ला लावायला सांगितले
हा कशाला
झारा छटायला? बोबडे का वळते
झाडाच्या टायमा?
तुला? मगाशी काम नव्हतं आलं, किती दिवस थांबायला लावले?
हा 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 पंधरा
पंधरा दिवस थांबायला सांगितलंय.
अगोदर म्हणलं येऊ दे त्याला उरकून, परत म्हणतंय परत लगेच फोन आला की दहा मिनिटांनी अरे अरे गडी काय हाय तर, आणि मग पंधरा दिवसांनी मग म्हणल्यावर
हा हा आहे ना.
म्हणलं चालतंय.
तर भावा बहिणीनं मला मुद्द्याच्या विषयावर बोलायचं, तर तुम्हाला सांगते ही आईचा दवाखान्याचा विषय झाला. तर हो का आमच्या पद्धतीनं आम्ही केलं आणि मोठी बहीण पण तुम्हाला सांगते तिच्या पद्धतीनं करते, लेकरा बाळाच्यातून जसं तिला ट्रीटमेंट देता येईल असं ती ट्रीटमेंट पण देते. आम्ही तिला कधी चुकीची समजणार नाही. जसं तुम्हाला सांगते तिला ट्रीटमेंट देता येते तसं ती देते. आणि कसं असतं, तूप खाल्ल्यानंतर न रूप रूप येत नाही, ही तर खरी परिस्थिती आहे बरं का, खरी घटना आहे. पण तुम्हाला सांगते आता विषय काय झाला, आता आमच्या म्हणजे माझी जी सासूबाई आहे का नाही, माझ्या सासूबाईचा एक दोन वेळेस मला फोन आला बरं का. आता त्यांच्यातलं कोणतरीच ना हा हो कोण राजून ॲड्रेस पण काढलाय,
हो का हे ॲड्रेस काढलेला नाही त्या का आता तुम्हाला दावतो मी हा का व्हॉट्सअपवर मागवून घेतलेला, कसं दावणार आता?
थांब दाखवू आपण. पण त्यात विषय काय झाला तर फोन पण केला होता बरं का त्या डॉक्टरांना, पण त्यात विषय काय झाला हे सांगते की तुम्हाला मुद्दा, कारण की तिच्या बी बहिणीच्या पण मनात आपल्याविषयी काय गलत प्रेमी नको,
फोन पण सकाळी केला होता भावा बहिणींना आपल्या इथं बरोबर हीच आहे का हॉस्पिटल?
हा आणि काय भावा बहिणींच्या बी मनात आमच्याविषयी काय गलत प्रेमी नको. तर ही आहे का आता ही काय दिसणार, ब्राईटनेस ब्राईटनेस कमी कर.
पंधरा कसं काय दिसतं
तर तुम्हाला सांग पांडुरंग तिथं वाचून दाखव की काय
पांडुरंग कुंभार.
इथं पांडुरंग कुंभार हॉस्पिटल.
पांडुरंग कुंभार हॉस्पिटल असं आहे का तिथं नागार मोडीला?
आता दिसतंय
रे.
पायाला मुंगी आल्या.
ते आता उलट दिसणार ते.
नाही दिसतंय की समज, हां ते उलट दिसतंय. तर ही हॉस्पिटल आहे का आता बऱ्याच आपल्या भावा बहिणींना सांग
आणि वेळ सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत, दुपारी बंद.
होय ना,
पांडुरंग मंदिराजवळ, नांगर मुळीनो नांगर मुनोळी रांग नांगर मुन मुनोळी आहे.
वाचायला ये नाही.
ता तालुका चिको चिको चिकोडी, जिल्हा बेळगाव.
बेळगाव म्हणजे लांब आहे.
हम्म.
तर कसं आहे माहिती आहे का, आपलं म्हणणं नाही बरं का तूप खाल्लं की रूप आलं पाहिजे, पण एक तुम्हाला सांगते आता आईला आहे का नाही दवाखान्यात न्यायचा काही निर्णय केला नव्हता बरं का. निर्णय के निर्णयामध्ये निर्णय निर्णय घेणं किंवा विचार करणं ह्याच्यामध्ये फरक आला. एक विचार केला होता की खरंच बाबा बरेच असे लोक सांगते ती, आणि तुम्हाला सांगते माझ्या पण आमच्या बी सासूबाईनं एक सल्ला दिला होता की योगिता तिकडं बघा तुम्ही, कारण की तिकडं बऱ्यापैकी रिझल्ट येतो असं त्यांचं म्हणणं होतं. तर ह्याच्यावरती आपली थोडीशी चर्चा आई आई म्हणजे आईला फोनवर आपला बोलता बोलता म्हणलं की तुम्हाला सांगते आता भरपूर बहिणीनं पण ट्रीटमेंट चालू आहे, नाही असं नाही बरं का, ते तिच्या पद्धतीनं ट्रीटमेंट घेते, आपण आपल्या पद्धतीने घेतोय. पण तुम्हाला सांगते आता रिझल्ट ती म्हणती हाय म्हणून, पण आता आईचं फोनवर बोलताना ती काय म्हणते, अगं माझा पाय जसं पाहिला आहे तसंच हाय, अजून काय थोड्यापैकी बी हे नाही, ज्या टायमाला गोळ्या औषधं खात नाही त्या टायमाला तुम्हाला सांगते पायाला फरक पडतोय. तर बऱ्याच लोकांचं पण असं काय म्हणणं असं योग्य ते वेळ योग्य ती गोष्ट झालेलं कधी पण चांगलं असते, परत त्याचा पश्चाताप करून काहीच उपयोग नाही, बरोबर आहे का नाही. तर तसं आम्ही म्हणणार नाही की ती चुकीचं ट्रीटमेंट देते, उलटं चांगलं ट्रीटमेंट देते, या चांगली गोष्ट आहे. आणि असं जसं तिनं ट्रीटमेंट द्यावं ना अशी तिला साथ द्यावी हीच आपली अपेक्षा आहे भाऊ बहिणींनो. फक्त ह्या सगळ्या गोष्टीतून आहे का नाही लवकर बरे पडून बाहेर पडावं हीच आपली अपेक्षा आहे आणि हीच आपला विचार आहे. तर मग आता त्या तिथं कोण किती चुकीचं समजतं ही आपण विचार करणार नाही. आता कोणाचं म्हणणं आहे की तुम्हाला सांगते आई इकडं असल्यामुळं योगीला आणि आव्याला खायचं कमी पडतं असेल, परत तुम्हाला सांगते तिथं स्वयंपाक करायचं कमी पडत असेल, असं तशा बऱ्याच बऱ्याचच बरोबर विचार आहेत. पण तुम्हाला सांगते खरं सांगा गेलं का आता हो का मी माझ्या घरी जाईन, राजू राजाच्या परपंचामध्ये, मोठी बहीण तिच्या परपंचामध्ये, पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हाल कोणाचा आहे तर तुम्हाला सांगते आव्याचं. तुम्हाला खरं सांगायला गेलं तर आईच्या माघारी त्याला कोण साथ देणार आहे, दिले तर भावानी किंवा आपल्यापाशी चार दिवस आला किंवा तिकडं चार दिवस गेला तर. आता भावाने पण तुम्हाला सांगते जीवाला देऊ, त्यांना बी भावाचा ऐकला तर ते बी जीवाला जीव देऊन त्याला सांभाळणारच, त्याचा बी काही विषय नाही बरं का. तीच चिंता त्या आईला ह्याला बी खात असती. तर हो का आपल्याला बहिणीचं बहिणीला चुकीचं ठरवायचं नाही. फक्त विषय एवढा झाला की चर्चा झाली होती ह्या गोष्टी विषयावरती, तर कशावरनं की माझे आमच्या सासूबाई आहेत का नाही हे मला म्हणले होते की योगिता होता होईल एवढं जर तुम्हाला तिथं जर रिझल्ट दाखवत नसेल तर तुम्ही तिकडं तिघाही भावा बहिणींचा विचार करून तुम्ही तिकडं बघा एक वेळेस. तर आमचं जे बोलणं झालं होतं ना ते ही ही विचार झाला होता की तिला पण तू बोल, मग राजाचा काय माझा काय असं विचार करून आपण एक वेळेस बघू तिकडं जाऊन, म्हणजे असं तुम्हाला सांगते निर्णय घेतला नव्हता पण एक विचार केला होता थोड्या थोडक्यात. तर जाऊ द्या मरू द्या, तिथं कुठंतरी हळूहळू का होईना रिझल्ट येईल, फरक पडेल. होय राजू, येऊ द्या असू द्या.
हम्म.
आणि उलटं माझं तर म्हणणं आहे, आई तिथं आहे का नाही तर तिनं सुखरूप राहावं. तिची मोठी लेक म्हणजे आमची मोठी बहीण तिच्या पद्धतीने जी ट्रीटमेंट करते ही योग्य त्या पद्धतीनं करते, चांगल्याच पद्धतीनं करते. या आज नाही फरक पडला तर उद्या नक्कीच पडल, कारण की सबर का फल मिठा होत आहे, पडल फरक नक्कीच. फक्त आम्हीच थोडासा विचार केला होता, दुसरं काहीच नाही. आणि नाही की आमची कुठल्या गोष्टीचा तुम्हाला सांगते तिला फोन करून त्रास देण्याचा कुठला हेतू आहे, अजिबात नाही, तसलं काहीच नाही. फक्त एवढंच की ते चांगल्यासाठी न्यायातून फक्त आपल्याला एवढंच वाटतं की कुठेतरी तिला लवकर बरं वाटावं, लवकर चांगले व्हावे, लवकर पहिल्यासारखे व्हावे, हीच आपली अपेक्षा आहे भाऊ बहिणींनो, बाकी काय नाही. मग आता ह्यात कुणाला किती बरोबर समजायचं आणि कुणाला कुणाला किती चुकीचं समजायचं हे ज्या त्यावरती अवलंबून आल्या काही गोष्टी, बरोबर आहे का नाही? तर चला असू द्या. दोन दिवस मी पण व्हिडिओ म्हणजे कालपासून मी पण व्हिडिओ नव्हता काढला, कारण की माझी बी तब्येत बरोबर नव्हती म्हणून मी काही व्हिडिओ नव्हता काढला. तर येत राहतील आपलं जसं आहे तसं व्हिडिओ. असू द्या, चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.